श्री स्वामी समर्थ. चैत्र शुक्ल द्वादशी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटदिन. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटदिन. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयाचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा भक्तांचा तूच कैवारी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. एकतीस मार्चला काय आहे तर आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकटदिन आहे. जेव्हा सगळे साथ सोडून जातात तेव्हा फक्त भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणाऱ्या माझ्या महाराजांचा प्रकटदिन म्हणून आपल्या सगळ्यांसाठी महाराजांचा प्रकटदिन अतिशय महत्त्वाचा, अगदी दिवाळी दसऱ्याला काही कमी नाही. आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांचा प्रकटदिन कसा साजरा करावा, स्वामींची षोडोपचार पूजा कशी करावी त्या संदर्भातील सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. चैत्र शुक्ल द्वादशी हा दिवस महाराजांचा प्रकट दिवस आहे. महाराजांनी कोणतेही कोणाच्या पोटी जन्म घेतलेला नाही तर ते प्रकट झालेले आहेत आणि म्हणून महाराजांचा प्रकटदिन असं म्हटलं जातं. स्वामी जयंती म्हटलं जात नाही. तर मैत्रिणींनो असो, आता या प्रकट दिनानिमित्त काय करावं, कसा साजरा करावा, तर सगळ्यात आधी महाराजांना काय आवडतं तर त्यांना फक्त आणि फक्त तुमची भक्ती आवडते. बाकी आपणच महाराजांचे खूप काही देणं लागत असतो. आपल्याला खूप हौस असते महाराजांना छान वस्त्र घालावं, त्यांना हिना अत्तर लावावं, त्यांना गोडधोड करावं, थोडंसं सजावट करावी, हे सगळं आपल्यावर असतं. पण त्यांना काय हवं आहे तर त्यांना फक्त तुम्ही हवे आहात आणि तुमची निस्वार्थपणे भक्ती हवी आहे. तर मैत्रिणींनो, आता महाराजांचा प्रकटदिन कसा साजरा करावा, अर्थात सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून तुमच्याकडे जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. या दिवशी महाराजांची षोडोपचार पूजा करायची असते. आता अभिषेक कसा करायचा ते सांगते. महाराजांचा प्रकटदिन असल्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर तर उठलंच पाहिजे, कारण ब्रह्ममुहूर्तावर केलेली पूजा ही खूप फुल पुण्यदायी ठरत असते. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रथम देवपूजा करावी, नंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना सुरुवातीला आपल्याला भगवान श्री गणेशांचं पूजन करायचं आहे, म्हणून गणेशाला अभिषेक करावा. एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणावं, नंतर महाराजांची मूर्ती घ्यावी आणि महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणावा. तुम्ही या दिवशी जरी मूर्तीची स्थापना केली तरी काही हरकत नाहीये. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना प्रथम सोळा वेळा पुरुषसूक्त म्हणावं. सोळा वेळा नाही जमलं तर किमान एक वेळा म्हटलं तरी चालेल. तसंच एक वेळा श्रीसूक्त म्हणावं. मला सांगा, जर एवढा मोठा दिवस आहे तर सेवेच्या बाबतीत आपण का कंजूसपणा करायचा?
तर संपूर्ण आता महाराजांच्या मूर्तीवर आपण अभिषेक लवकरात लवकर करा. अगदी साडेनऊ दहापर्यंत ठीक आहे किंवा साडेदहाच्या अगदी आरतीपर्यंत, अगदी लवकरात लवकर साडेदहापर्यंत तुम्ही अवश्य करा. आणि अगदी पहाटे उठून केला तरी अतिशय उत्तम. पण आपल्या जबाबदाऱ्या तसेच बरंच काही कामं असतात आपल्याला, आणि म्हणून आपण लवकरात लवकर अभिषेक करा. अभिषेक करताना सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं. श्रीसूक्त म्हटल्यानंतर फलश्रुती म्हणताना हात जोडायचे. त्याचबरोबर पवनमान सूक्त हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे बघा, ते एकदाच म्हणायचं. आणि रामरक्षा एक ते नऊ ओव्यांपर्यंत रामरक्षा म्हणायची आहे, संपूर्ण म्हणायची गरज नाही. अभिषेक पाण्याचा करा, पंचामृताचा करा, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही करू शकता. आता पंचामृतामध्ये तुम्ही दूध, दही, मध, तूप, साखर, त्याचबरोबर चंदनाचा सुद्धा तुम्ही करू शकता. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्यांनी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक फक्त पाण्याने केला तरीही चालेल, पण षोडोपचार पूजा केली तर पूजा तर झालीच पाहिजे. आपल्याला किती भली मोठी हौस असते, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक महाराजांची सेवा कोणीही करू शकतं, लक्षात ठेवा. नैवेद्य काय दाखवायचा? आता महाराजांना साधी सोपी केलेली पूजा आवडते. तुम्ही साधी भाजी पोळी वरण भात हा नैवेद्य बनवला तरीसुद्धा चालेल, किंवा बेसन पिठाचे लाडू महाराजांना खूप आवडतात, तुम्ही ते सुद्धा बनवू शकता. किंवा काहीतरी गोडधोड, काहीही तुम्ही गोडधोडमध्ये बनवू शकता, जसं की खीर, पुरी वगैरे. एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलांकडून, नवऱ्याकडून, सासूबाईंकडून, कोणीही असो घरामधील व्यक्ती, त्याच्याकडून पूजा करून घ्यावी. आता महाराज तर विटाळ वगैरे सुतक पाळत नाहीत, असं असलं तरीही आजही महाराज आपल्या म-, निर्गुण स्वरूपात आपल्यासोबत असतात. मासिक धर्म आहे मग मी देवाची महाराजांची सेवा करू का? तर मासिक धर्म असल्यावर आपली मानसिक शारीरिक स्थिती चांगली नसते, अ, त्यामुळं आपण या सगळ्या गोष्टी फक्त आपण शुद्ध मनाने करू शकतो. म्हणून दुसऱ्याकडून तुम्ही करून घ्या, पण तुम्ही स्वतः करू शकत नाही. तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता, त्याला काहीही बंधन नाही, कुठलाही नियमाची गरज नाही आहे यासाठी. आता बघा, अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती जागेवर ठेवायची, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. नेहमी मूर्ती स्वच्छ करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, कधी कधी महाराजांच्या कानाच्या खाली, डोळ्यामध्ये पाणी असतं, तर ते सगळं व्यवस्थित तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ करून झाल्यावर ती महाराजांना आपल्याला हिना अत्तर अतिशय प्रिय आहे बघा, म्हणून आपण महाराजांना हिना अत्तर लावायचं, संपूर्ण अंगावरती त्यांच्या मूर्तीवरती आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा जय जय श्री स्वामी समर्थ जे तुम्हाला म्हणता येईल, जे तुम्हाला सोपं आहे असं वाटेल, जे आवडेल तुम्हाला ते तुम्हाला म्हणायचं आहे. किंवा महाराजांचं सगळं छान छान गाणी असतील किंवा तारक मंत्र तुम्ही मोबाईलवर लावून ऐकू शकता. या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. तर हे सगळं झाल्यावर ती मूर्ती जागेवर ठेवायची, मूर्तीला हिना अत्तर लावायचं, महाराजांना केशरयुक्त अष्टगंध लावायचं, महाराजांना वस्त्र परिधान करायचं. फूल असेल, पिवळं फूल असेल तर एखादं पिवळं फूल अर्पण करा. त्यानंतर खडी साखरेचा किंवा साधी साखर याचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आता ही झाली मांडणी, ही झाली सेवा. तुम्ही दिवसभरात अगदी लवकरात लवकर अभिषेक करा. सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. अगदी तुम्हाला या सगळ्या सेवा करणं एकाच वेळी नाही जमलं तर तुम्ही दिवसभरामध्ये टप्प्याटप्प्यात वेळ काढून ही सेवा करू शकता. आणि त्याच्यानंतर मैत्रिणींनो, ज्यांच्या घरात फोटो आहे, फोटोला अभिषेक चालतो का? तर नाही. मग अशा वेळेस आपण काय करायचं? तर फोटो फक्त स्वच्छ पाण्याने, जर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर त्याने महाराजांचा फोटो तुम्हाला स्वच्छ आणि साफ करून घ्यायचा आहे आणि नंतर त्या फोटोला हिना अत्तर लावायचं आहे आणि एका कापसामध्ये ते हिना अत्तर घ्या आणि नंतर महाराजांच्या मूर्तीला ते तुम्ही लावू शकता. तर तुम्ही ते फोटोला लावू शकता, फोटो असेल तर. महाराजांना अष्टगंध लावा, म्हणजे फोटोला हे सगळं करत असताना ज्या काही सेवा तुम्हाला करायच्या आहेत, अभिष अभिषेक करण्यासाठी करणार आहात ना, त्या सगळ्या सेवा तुम्हाला त्या सगळी महाराज यांच्या फोटोसमोर बसून करायच्या आहेत. महाराजांच्या फोटोसमोर बसून अगदी महाराजांचा फोटो स्वच्छ करणं किंवा महाराजांना अष्टगंध, हिना अत्तर लावणं, हे सगळं करत असताना महाराजांचा नामजप आपल्याला सुरू करत राहायचं आहे. तर जर तुमच्याकडे हार असेल किंवा कुठलं फूल असेल तर ते मग तुम्ही अर्पण करा. पिवळ्या रंगाची फुलं महाराजांना खूप आवडतात, तर तुम्ही ते सुद्धा त्यांना अर्पण करू शकता. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही महाराजांना निश्चित अर्पण करू शकता. शेवटी काय, मनातील भाव खूप महत्त्वाचा असतो. आपल्या महाराजांना फक्त भक्ती महत्त्वाची आहे, एवढं लक्षात घ्या. आम्ही कलश मांडणी करू शकतो का? तर नाही केली तरी चालेल, पण खूप हौस असेल तर तुम्ही महाराजांच्या मूर्ती शेजारी म्हणजे महाराजांच्या उजव्या बाजूला, आपल्या डाव्या बाजूला कलशाची स्थापना करू शकता. पण आधी गणपती बाप्पांच्या मूर्तीला मान द्यायचा आणि नंतर महाराजांच्या मूर्तीच्या गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. ओम गं गणपते नमः असं म्हणत पाण्याने अभिषेक करा. एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, एकशे आठ वेळा किंवा एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. दुसरीकडे मांडणी करणार असाल तर हे सांगत आहे, तिथे करून झाल्यावर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, हळद कुंकू, अक्षदा अर्पण करावे.
याच्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याकडे जर दुर्वा असतील तर दुर्वा अर्पण कराव्या आणि नंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक आणि जी काही षोडोपचार पूजा करायची असते ती तुम्हाला करायची आहे. मग हे करून सगळं झाल्याच्या नंतर तुमच्याकडे पादुका असतील तर सांगते, तर त्या पादुका पण इथे ठेवा. तुम्ही महाराजांना फक्त साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आता आता काय करायचं आहे बघा, अभिषेकाच्या पाण्याचं काय करायचं तर बघा, फक्त पाणी जर तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक केला असेल ना तर ते पाणी थोडंसं काढून घ्या. तुमच्याकडे जर कोणी येणार असेल, आपण लोकांना बोलावतो बघ प्रसादाला, त्यांना थोडं प्रसादाच्या वेळी थोडं तीर्थ द्या आणि घरातल्यांनाही हेच तीर्थ सगळं तुम्ही देऊ शकता किंवा तुळशीला सोडून कुठल्याही झाडांना तुम्ही ते अर्पण करू शकता, कारण सेवा मोठी असते ना, मग तीर्थ जास्त असतं, त्यामुळं राहिलेलं तीर्थ झाडांना तुम्ही घालू शकता. या पद्धतीने आपल्याला महाराजांच्या प्रकट दिनाला महाराजांची पूजा करायची असते. अतिशय साधी आणि सोपी आहे बघा. आता प्रकटदिन म्हटलं की अन्नदान येतं. महाराज बघतात तेच तू माणूस म्हणून काय आहे, तुझे कर्म काय आहे, कारण तुमचे कर्म आणि तुमचं मन तुमच्यापेक्षा आधी स्वामी जाणतात आणि म्हणून या दिवशी दानधर्म करणं प्रचंड महत्त्वाचं आहे. केंद्रात जाताना तुम्ही केळी घेऊन जा किंवा अगदी तुम्ही पेढे घेऊन जा, तुमच्या इच्छेने यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. फुलं नाही, फूल नाही तर किमान फुलाची पाकळी तरी आपण दान द्यायला हवी. तर आपल्याजवळ मंदिर नाही आहे तर मग काय करायचं, मग तुम्ही दत्त मंदिरात गेला तरीही चालेल, स्वामी समर्थ मंदिरात गेलात, मठात गेलात, केंद्रात गेलात तरीही चालेल. या दिवशी मात्र केंद्रात तुम्ही नक्की जावं अशी माझी इच्छा आहे. महाराजांचा प्रकटदिन हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे, म्हणून कृपया स्वामींना काही मागू नका. बऱ्याच वेळा असं होतं, एवढं पारायण केलं, रोज केंद्रात जातो, आरत्या करतो, हे सगळं करतो आणि तरीसुद्धा माझ्या मनासारखं होत नाही. किंवा आपण केंद्रात जातो, मठात जातो, मंदिरात जातो, तुम्हाला काय हवं आहे त्याच्याशी महाराजांना काही घेणं देणं नाही. तर बघा, आपल्यासाठी जे योग्य आहे ना ते आपल्यासाठी जे चांगलं आहे ते आपल्याला मिळणारच आहे. आणि योग्य वेळ आल्यावर आपण मागील मागितलं आहे ना त्याच्यापेक्षा हजार पटीनं महाराज आपल्याला देतील. उलट असं म्हणा की तुम्ही जे काही करता माझ्यासाठी चांगलंच करणार आहात, हीच सद्भावना असावी. आणि याच दिवशी अर्थात नारळ, खडीसाखर जर तुम्ही केंद्रात घेऊन गेलात आणि महाराजांना विनंती केली की जे काही दिलं आहे तेच खूप आहे महाराज, धन्यवाद याबद्दल, कारण प्रकटदिन हा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा दिवस असतो. म्हणून आपण सगळेजण सुखरूप आहोत, शांततेत आयुष्य जगत आहोत, सगळं चांगलं हळूहळू घडत आहे. एका वेळेस सगळं काही मिळत नाही आणि त्या गोष्टीला वेळ लागतोच, पण महाराजांची साथ असल्यावर ती सगळं चांगलं होतं. तरी या पद्धतीने आपल्याला प्रकटदिन साजरा करायचा आहे. थोडक्यात काय तर आपल्याला महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. जे काही आपल्याला दिलंय त्याबद्दल. हा प्रकटदिन अतिशय आपल्याला छान पद्धतीने एकदम आनंदात साजरा करायचा आहे. अर्थात मूर्ती असेल तर नवीन वस्त्र महाराजांना घालावं, छोटीशी माळ घालावी. आपण स्वतःसाठी खूप खर्च करतो, तर महाराजांना एक वस्त्र जवळपासच्या दुकानात किंवा कुठे पण भेटेल तुम्हाला, तर आवर्जून छानपैकी वस्त्र घ्या आणि नवीन वस्त्र आजच्या दिवशी परिधान करा महाराजांना. आता सेवा करताना सर्वप्रथम स्वामी स्तवन एक वेळा अथर्वशीर्ष, सोळा वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्रीसूक्त म्हणा, एक वेळा पवन मानस सूक्त म्हणा आणि फलश्रुती म्हणायची गरज नाही आहे. एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा करावा आणि तारक मंत्र अकरा वेळा पठण करावा. अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ नामजप करा. या सेवा स्वामींसाठी तुम्ही प्रकट दिनानिमित्त केल्याच पाहिजेत व तुमची श्रद्धा असेल, भक्ती असेल तर स्वामी या सेवा तुमच्याकडून नक्की करून घेतील. तर मैत्रिणींनो बघा, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद.